तांबडशेत येथे वैकुंठदादा_पाटील_मित्रमंडळाच्या दहीहंडीचा थरार. विठाबाई खारपाले गोविंदा पथकाने सात थर लावून फोडली मानाची_हंडी. ग्रामीण भागातील नागरिकांनाही दहीहंडीचा थरार अनुभवता यावा यासाठी वैकुंठदादा_पाटील_मित्रमंडळाच्या वतीने तांबडशेत येथे भव्य दहीहंडी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. भाजप दक्षिण रायगड जिल्हा महामंत्री वैकुंठ पाटील यांच्या संकल्पनेतून हा सोहळा पार पडला. यावेळी पेण तालुक्यात तब्बल एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांच्या चार दहीहंड्या लावण्यात आल्या होत्या. तांबडशेत, वाशीनाका, वडखळ आणि नागोठणे येथे या हंड्यांचे आयोजन झाले. परिसरातील गोविंदा पथकांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. यावेळी म्हैसबाड येथील रुद्रावतार गोविंदा पथकाने एक मिनिट पाच सेकंदात सात थर रचले. मात्र मानाची_हंडी फोडण्याचा मान विठाबाई खारपाले गोविंदा पथकाने पटकावला. या पथकाने अवघ्या अडतीस सेकंदात सात थरांचा मानवी मनोरा लावून सलग तिसऱ्यांदा विजय मिळवून इतिहास रचला. विजेत्या पथकाला एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये रोख पारितोषिक व चषक देऊन सन्मानित करण्यात आले. या उत्सवात दहीहंडीला सलामी देणाऱ्या पथकांनाही पारितोषिके जाहीर करण्यात आली. पाच थर रचणाऱ्या पथकांना दहा हजार तर तीन व चार थर रचणाऱ्यांना पाच हजार रुपये देण्यात आले. कार्यक्रमाचे खास आकर्षण म्हणजे महिलांनीही थर लावून सहभाग नोंदवला. ग्रुप डान्स, पारंपरिक नृत्य व गाणी यामुळे सोहळ्याला रंगत आली. या दहीहंडी सोहळ्यास भाजप दक्षिण रायगड जिल्हा महामंत्री वैकुंठ पाटील, शर्मिला पाटील, वासुदेव म्हात्रे, दिनेश पाटील, शशिकांत भगत, काशीनाथ पाटील, अभय म्हात्रे, गोपीनाथ मोकल, नितीन मोकल, आर बी पाटील, आदिनाथ पाटील, मोहन पाटील, चंद्रकांत पाटील, संजय डंगर, विजय पाटील, गणेश पाटील, अमित पाटील, दीपक मोकल, प्रदीप म्हात्रे, सतीश पाटील, भरत पाटील, हेमंत जैन आदींसह अनेक मान्यवर तसेच दादर सागरी पोलीस ठाण्याचे पी I Brahmane आणि पोलीस कर्मचारी उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अक्षय पाटील व परमेश पाटील यांनी केले.
हा दहीहंडीचा खेळ हा गावा ठिकाणी पाहिजे या हेतूने या कार्यक्रमाचं आणि या दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे. आपण पाहतोय की टीव्हीवर आपण जेव्हा आठ थर, नऊ थर, दहा थर बघतो तेव्हा असं मनापासून वाटतं की माझ्या गावात, माझ्या विभागामध्ये हा खेळ व्हायला पाहिजे आणि त्या हेतूने आणि उद्देशाने या कार्यक्रमाचं आपण आयोजन करतोय. निश्चितपणे सर्व मंडळी या कार्यक्रमाला अत्यंत उत्स्फूर्तपणे पाठिंबा देतात. प्रत्येकाने आपापली जबाबदारी घेऊनच काम केलं आहे. सगळ्या मंडळातील सदस्यांनी, सगळ्या सहयोगांनी अत्यंत चांगलं काम केल्याबद्दल सगळ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. दरवर्षी हा कार्यक्रम याच पद्धतीने, याच ताकदीने, नव्या जोमाने उभा राहील अशी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.